या झाडाचं नाव आहे नांद्रू हे झाड तुकाराम बीजेच्या दिवशी दिवसा बरा अजून पाच मिनिटांनी अप्पू वापरल्या जातं म्हणजे फाल्गुन वद्य धोतिया होळी पौर्णिमा झाल्याच्यानंतर दोन दिवसानी तुकाराम बीज असते तर त्या दिवशी इथं दोन ते तीन लाग येत राहते त्या दिवशी हे झाड दिवसा बरा अजून पाच मिनिटांनी अप्पू वापरल्या जातं आणि तुम्ही गावामध्ये गेला तिथं पांडुरंगाची स्वयंभू मूर्ती हे देवी देव या ठिकाणी आलेली आपल्याला दिहू आणि पंढरी अशी दोन्ही क्षेत्र घडली जातात आणि तिथे एक शिळा मंदिर शिळा मंदिर म्हणजे असं की ज्या वेळेला रामेश्वर भट्टाने इंद्राणीच्या डोहामध्ये ग्रंथ बुडवले त्या ठिकाणी महिलावरती आपण परंतु तिथली शिळा ज्या शिळेवरती तुकाराम मठांनी तेरा दिवस पोषण गेलं आणि तेरा दिवसानंतर जे ग्रंथ कोरडेच्या कोरडे वरती आले ते ग्रंथ आणि त्या शिडेची स्थापना मोठ्या मंदिरामध्ये केलेली आहे आणि मोठ्या मंदिराच्या बाहेर निघालं की उजवी हाताला का जन्मास्थान आणि इथ एक तीन मैलावरती एकांतात भजन करण्यासाठी जात होते तो भंडारा लोंगरीतना तीन महिला बाजू आणि हे म्हणजे तुकाराम महाराजांचं वैकुंठ स्थान त्यांनी समाधी वगैरे काही घेतलेलं नाहीये दिहा सहित वैकुंठाला गेलेत आणि वैकुंठावर तीन वेळा परत तर संताजी जगडांसाठी कसे आले संताजी म्हणजे तुकाराम महाराजांचा उजवा हात असतो त्यांनी तुकाराम महाराजांच्याकडनं वचन घेतलेलं असतं वचन असं घेतलेलं असतं की तुम्ही वैकुंठाला गेले आम्ही तुमची सेवा केली आणि मागगावून जर मी वारलो तर माझ्या दियाला मुठमाती करायला तुम्हाला यावं लागेल मागगाहून ते वाढलेलं वारल्याच्यानंतर तिथले गावकरी म्हणजेच ते सहा मैल्यांचं गाव आहे सुदुंबर म्हणून तर तिथले गावकरी खड्डा वगैरे खणतात प्रेत काढायचा प्रयत्न करतात प्रेत, प्रेत काय गाडले जात की अपुआ पडलं ज्या वेळेला तुकाराम महाराज वैकुंठावरना खाली येतात आणि एक मंदरवर माती रखतात त्याच वेळेस ते प्रेत गाडलेलं तसेच ते निळोपर आहे नगर जिल्हा पारनेर तालुका पिंपळणार त्यांचं गाव त्या गावावरना ते इथं था। येतात येथे आल्याच्या नंतर तुकाराम महाराज वैकुंठाला गेलेले असतात तर त्यांचं असं म्हणणं असतं तुकाराम महाराज मुलीसाठी वैकुंठावर खाली येतात संताजी जंगडांसाठी येतात तर माझ्यासाठी काय होऊ शकत नाही आहे मी बी त्यांचा शिष्य आहे म्हणून ते या झाडाखाली बसून बेचारी दिवस पोषण करतात तर त्यांचे बेचाळीस दिवस उपोषण पूर्ण झाल्यानंतर त्यांना स्वत पांडुरंग भेटतात तर ते पांडुरंगाला अभंगाद्वारे असे म्हणतात येथे तुझा रागी बोलाविले कोणी पार्थिव आला शिका नेळा म्हणे आम्ही न ओळखीचे देवा धावा करतो दे। मी तुकाराम मर्दांचा धावा केलेला हे तुझा हवा केलेला नाहीये तुला मी ओळखत नाहीये तू इथे आला कस असे निळोबर आहेत पांडुरंगाला म्हणतात नंतर पांडुरंगाला प्रश्न पडतो तुकाराम महाराजांना वैकुंठावर खाली पडवतात तशीच त्यांची मुलगी भागीरथ तुकाराम बीज झाल्याच्या नंतर तिसऱ्या दिवशी रंगपंचमी असते वडील वैकुंठाला गेल्याच्या नंतर ती तिसऱ्या दिवशी शास्त्रीवरनं येते वडील बिगर विचारता वैकुंठाला जातात म्हणून ती आपल्या देहाचा त्याग करते या करून आत्महत्या करायचा प्रयत्न कर तर त्यावेळेला आत्महत्या करायचं साधन म्हणजे इंद्राणीच्या डोहामध्ये उडी मारली तर ती इंद्राणीच्या डोहामध्ये उडी मारली उडी मारल्याच्या नंतर पांडुरंग स्वतः मत्स्य अवतार धारण करतात आणि तिला ते वर्षवार तारतात तारल्याच्या नंतर रंगपंचमीच्या पंचमीच्या दिवशी मुलीची आणि तुकाराम मर्दांची भेट होती बस मी तुकाराला मर्दांच्या पुजारी माझी स्वतःची दववी पिढी चालू आहे इथे तुकाराम मजाला पांडुरंगाला नैवेद्य करून रोज सकाळी महापूजा केल्या जाते काय आपली इच्छा असली दक्षिणा दिले तर घेतली जाते नसले तर जबरदस्ती नाही आहे तर त्यांचा शेवटचा भंग रात्रीवेळेचा असा आहे आम्ही जातो तुम्ही कृपा असू द्यावी सकाळ सांगावी विनंती माझी वाढवेळ झाला उभा पांडुरंग वैकुंठा श्रीरंग बोलावी तो आमचा कडे वेठू अम्मासी पावला कुणी स्वयं झाला गुप्त तुझा बोला तुकाराम महाराज